अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, एकट्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी आला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी एक विशेष पर्वणीचा असा हा दिवस असणार आहे. या निमित्त आपण विशेष अशा प्रकारच्या सेवा आणि संकल्पयुक्त सेवा सुद्धा सुरू करू शकतो. आता अजून सत्तावीस एक सव्वीस सत्तावीस दिवस बाकी आहेत एकतीस मार्चला, त्यामुळे लवकर लवकर व्हिडिओ मी चॅनलवरती टाकत आहे. कालच एक चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता की आपला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण एका विशिष्ट पद्धतीने प्रकारे ज्यांना माळ हातामध्ये जपता येत नाही, माळ पकडता येत नाही किंवा माळेवरती जप करता येत नाही, त्यांनी एका विशिष्ट पद्धतीने श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप कशा प्रकारे करू शकतात त्याबद्दल कालच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आजचा व्हिडिओ सुद्धा त्या संबंधितच आहे की आपल्याला आपल्याला जी म्हणजे श्री स्वामी समर्थाचा जो काही प्रकट दिन येणार आहे त्या निमित्ताने आपल्याला तारक मंत्राचं सुद्धा अकरा, एकवीस, एकावन्न अशा पद्धतीने तुम्ही अनुष्ठान करायचं आहे. आता अजून आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या साठी अजून सव्वीस सत्तावीस दिवस बाकी आहेत, त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की थोडंसं आता समजा तुम्ही एकवीस दिवसांचं अनुष्ठान करणार असाल, ही सेवा सुरू करणार असाल तर नक्कीच त्या एकवीस दिवसाच्या किंवा अकरा दिवसांच्या सेवेमध्ये आपल्याला माहिती आहे की मासिक धर्म विटाळ काही ना काहीतरी गॅप येऊ शकतो, त्यामुळे तेवढे दिवस आपले राहू शकतात. म्हणून तुम्ही जर लवकर सेवा सुरू केली तर नक्कीच जरी तुमची मासिक धर्म या एकवीस दिवसांच्या मध्ये आले, चार दिवस जरी गेले तरी सुद्धा तुम्हाला तुमचे ते एकवीस दिवसांचं अनुष्ठान जे आहे ते पूर्ण होऊ शकतं किंवा अकरा दिवसांचं अनुष्ठान पूर्ण होऊ शकतं. त्यामुळेच तुम्हाला लवकर व्हिडिओ टाकत आहे. नक्कीच हा व्हिडिओ ज्या क्षणी तुम्हाला भेटेल तुम्ही नक्कीच स्वतःला तुम्ही नशीबवान समजा, त्या दिवसापासूनच त्या सेवेला सुरुवात करा, कारण की आपल्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. पृथ्वी तलावरती प्रथमच त्यांनी म्हणजे त्यांचा अवतार या पृथ्वी तलावरती झाला होता त्या दिवशी, तर नक्कीच त्या निमित्ताने आपल्याला भरपूर अशा सेवा करायच्या आहेत. असं नाही की एकच सेवा करायची नाही, भलेही तुमच्या आयुष्यात काही अडचणी, त्रास, संकट नसतील तरी सुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणतात नाही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, गुरुदक्षिणा देण्यासाठी त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये येऊन काय काय आपल्यासाठी केलं आहे त्याच्या बद म्हणजे त्याच्या प्रित्यर्थ म्हणजे एक म्हणतात ना किंवा गुरुदक्षिणा किंवा एक म्हणतो ना किंवा कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी चांगलं काम केलं की आपण म्हणतो ना एक आभार व्यक्त करण्यासाठी आपण ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि नक्कीच संकल्प ज्यावेळेस करतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता की नाही, मी माझ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्वतः म्हणजे त्यांच्यासाठी, खुद्द त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या सेवा करत आहे असं सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. आणि जर काही अडचणी, त्रास, संकट असेल तर सुद्धा त्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या सेवा करू शकता. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की आपल्याला तारक मंत्राचं एकवीस अकरा दिवसांचं अनुष्ठान कशा प्रकारे करायचं आहे, नियम, फायदे, अटी, सगळ्या काही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता अजून भरपूर दिवस आहेत आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनासाठी, तर नक्की सव्वीस सत्तावीस दिवस अजून शिल्लक आहे, त्यामुळे तुम्हाला अजून भरपूर दिवस भेटणार आहे. तुम्ही आजपासून जर समजा मासिक धर्म येणार असेल या एकवीस दिवसांच्या अनुष्ठानामध्ये किंवा अकरा दिवसांच्या अनुष्ठानामध्ये, तर नक्कीच तुम्ही आजपासून जर या सेवा संकल्पित सुरू केल्या तरी सुद्धा चालेल, किंवा परवा गुरुवार आहे परवापासून जरी सुरू केल्या तरी सुद्धा चालणार आहे. आता तारक मंत्राचा अर्थ काय? तारक मंत्राच्या नावातच त्याचा अर्थ आहे. तारक मंत्र म्हणजे तारणारा. प्रत्येकाला त्यांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी, समस्या, संकट आहे त्यातून तारून नेणारा असा हा तारक मंत्र आहे. तुम्ही ऐकला असेल बघा, खूपदा ऐकला असेल, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशा प्रकारचं हे तारक मंत्राचं पहिलं कडवं आहे. म्हणजे त्या शब्दा शब्दामध्येच अक्षरशः इतका आधार मिळतो आपल्याला की नाही, खरंच सांगते मी तुम्हाला, जेव्हा केव्हा काही अडचणी आयुष्यात असतील ना, एकदा तरी तुम्ही चालता बोलता उठता बसता तारक मंत्र म्हणा, बघा किती आधार मिळतो. आणि खरं सांगू तुम्हाला, श्री स्वामी समर्थ महाराजांनी खुद्द आपल्या भक्तांसाठी ही एक भेटच दिलेली आहे, त्यांचा एक आशीर्वादच आहे आपल्यासाठी, जो म्हणजे तारक मंत्र. जेव्हा केव्हा तुम्हाला नैराश्य आलेलं आहे, निरा म्हणजे तुम्हाला खूप असं निगेटिव्ह वाटत आहे, खूप तुम्ही म्हणजे तुम्ही अक्षरशः समस्यांना अडचणींना झगडून झगडून थकून गेला आहात, समस्यांना अडचणींना अक्षरशः डोक्यावरचं कर्ज वाढलं आहे, विविध प्रकारच्या अडचणी आयुष्यात आहेत, सांसारिक माणसं आहो त्याच्यामुळे अडचणी ह्या असणारच आहेत. मग त्या त्या व्यवसायाच्या बाबतीत असेल, आर्थिक अडचणी असेल, नोकरी विषयक, संतती विषयक, किंवा मुलं बाळं ऐकत नाही, अभ्यास करत नाहीत, किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही आहे, घरामध्ये निगेटिव्ह वातावरण आहे, सततचा आजार पण आहे, विविध प्रकारच्या लग्न जमत नाही आहे, तर अशा प्रकारचे जे काही किंवा दुर्धर आजार असतील त्यांच्यासाठी सुद्धा सांगेल की तारक मंत्र अतिशय ताकदवान आणि प्र-, प्रभावशाली हा मंत्र आहे. आणि त्याचं अनुष्ठान करून जर तुम्ही जर ते नक्की संकल्पयुक्त सेवा सुरू केली तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिझल्ट हा मिळणार म्हणजे मिळणारच आहे. तर अशा प्रकारे आता तारक मंत्र तुम्हाला सांगितलं मी, तारून नेणारा, अशा प्रकारे तो तारक मंत्राचं अनुष्ठान आता आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे ते आपण पाहूयात. आता सर्वप्रथम आता समजा तुम्ही आता परवा गुरुवारपासून या अनुष्ठानाला सुरुवात करणार असाल समजा, किंवा एकवीस दिवसांच्या किंवा अकरा दिवसांच्या अनुष्ठानाला सुरुवात करणार असाल, तर अगोदरच्या दिवशी म्हणजे एकवीस दिवस असू दे किंवा अकरा, त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये जायचं आहे, किंवा जवळपास केंद्र मठ नसेल, जाणं शक्य होत नसेल तर घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान हे पण घरामध्ये सुद्धा बरं का, कुठलीही सेवा संकल्पयुक्त असेल, पारायण असेल किंवा कुठलीही सेवा असेल किंवा रोजची नित्यसेवा का असेना, त्यासाठी घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो ह्यांचं अधिष्ठान असलंच पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही सेवेला सुरुवात करू नका असं मी तरी म्हणेल. नक्कीच एक छोटा का होईना फोटो नक्कीच घरामध्ये त्यांचं अधिष्ठान घरामध्ये करायला विसरू नका कुठलीही सेवा सुरू करायच्या अगोदर. आता सर्वप्रथम तुम्हाला आदल्या दिवशी किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घेऊन जायचं आहे आणि आपल्या स्वामींच्या चरणावरती तिथे ते ठेवायचं आहे आणि तिथे स्वामींना तुम्हाला विनंती करायची आहे. नारळ ठेवणे म्हणजे संकल्प नाही, नारळ ठेवणे म्हणजे विनंती करणे स्वामींना की स्वामी महाराज उद्यापासून मी स्वामी महाराज तुमच्या प्रकट दिनापर्यंत मी अशा अशा प्रकारचं एकवीस किंवा अकरा दिवसांचं मी अशा प्रकारे तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू करणार आहे आणि माझी या या जी काही अडचण आहे, समस्या आहे, त्या तुम्हाला योग्य तो मार्ग मिळू द्या, माझ्या आयुष्यातून ज्या काही अडचणी समस्या आहेत ते दूर होऊ द्या किंवा मला योग्य ते मार्ग दाखवा की जेणेकरून मला मी त्या समस्या संकटातून बाहेर पडू शकेल, अशा प्रकारे मला विनंती करायची आहे आणि त्याबद्दल मी अकरा एकवीस यांचं अनुष्ठान करते आहे, ती सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पडून घ्या अशी विनंती करायची. मुजरा करायचा, त्रिवार मुजरा करायचा, स्वामी नाक घासायचं स्वामींसमोर आणि घरी परत यायचं. आल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही अनुष्ठानाला सुरुवात करणार आहेत, एकवीस किंवा अकरा दिवसांचं असेल, त्या दिवशी सकाळी सकाळी तुम्हाला घरामध्ये लवकर सकाळी उठायचं, घर स्वच्छ करायचं, पूर्ण शुचिर्भूत व्हायचं आहे. देवघरातली देवपूजा झाली की तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त सेवा का करायचं असतं किंवा कुठल्याही तारक मंत्राचं अनुष्ठान जे आहे ते संकल्पयुक्तच का करावं? मी असं म्हणेन तुम्हाला कुठलीही सेवा असेल ती संकल्पयुक्तच करा, ती लवकर फळाला येते. का माहिती आहे तुम्हाला? कारण की संकल्पयुक्त सेवा सुरू केली की आपण एक प्रकारे नियमामध्ये बांधले जातो, प्रामाणिकपणे आपण त्या सेवे आपण जी काही सेवा सुरू करतोय त्या सेवेबद्दल आपण प्रामाणिक राहतो, नियम कटिबद्धता आपल्याला म्हणजे पाळायला भाग पाडते, त्याचबरोबर ती सेवा सुद्धा लवकर फलद्रूप ठरते. एक प्रकारे म्हणतात ना की नियमांच्या आपण उल्लंघन करू शकत नाही संकल्पयुक्त सेवा असेल तर, आणि तेवढ्याच दिवसात ती आपल्याला पूर्ण सुद्धा करावी लागते. अशा प्रकारे संकल्प आपल्याला त्या दिवशी सकाळी करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे तर खूपदा मी सांगितलं संकल्प कसा करायचा, परत एकदा सांगते. स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, धूपदीप लावायचा आहे, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, समोर एका पाटावरती चौरंगावरती तुम्हाला ताम्हण घ्यायचं आहे, ते ताम्हणा ताम्हण समोर ठेवायचं, हातात पळीभर पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षता टाकायच्या, फूल टाकायचं आणि तुमचं नाव गोत्र स्वामींना सांगायचं आणि म्हणायचं की मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी आहे, तुमचं नाव गोत्र, तुमची जी काही अडचण आहे किंवा विना तुमची काहीच अडचण नाही आहे, फक्त स्वामी महाराज तुमच्या प्रकट दिनापर्यंत मला ही ही सेवा करायची इच्छा आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या आणि माझ्या जी काही किंवा तुमची अडचण असेल, समस्या असेल त्यातून मला योग्य तो मार्ग मिळू द्या. या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत या सेवेचं मला लवकरात लवकर फळप्राप्ती होऊ द्या आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून द्या, अशा प्रकारे म्हणायचं आहे. आणि ही सेवा मी यथाशक्ती पूर्ण करेल असं म्हणायचं आहे. मी ही सेवा अखंड एवढे दिवस पूर्ण करेल असं नाही. अखंड म्हणजे काय, कारण की आपल्याला प्रत्येक दिवशी ती सेवा पूर्ण करा करावीच लागते. पण कसं आहे, महिलांना मासिक धर्म, विटाळ, काहीतरी सुतक किंवा काही घरामध्ये अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळेच आपल्याला स्वामींना असं म्हणायचं की बा तुम्ही माझ्याकडून सेवा यथाशक्ती म्हणजे मी यथाशक्ती पूर्ण करेल, पण तुम्ही माझ्याकडून ती निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि या ही सेवा पूर्ण करत असताना कुठल्याही अडचणी, संकट, विघ्न मध्ये नका येऊ देऊ. अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. पाणी तामणात सोडायचं, ते पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडांना तुम्ही टाकू शकता. हे झाला संकल्प. संकल्प झाल्यावरती आता आपण ती सेवा कशी करायची आहे, तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आहे. सर्वप्रथम ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो तारक मंत्राचं अनुष्ठान करण्यासाठी, त्या दिवसभरामध्ये ज्या समजा तुम्हाला सकाळी वेळ भेटत नाहीये, लहान मुलांचा डब्बा आहे, महिला महिलांना सांगते आहे कामाला जायचं आहे, लहान मुलांचा डब्बा आहे, भरपूर कामं असतात, ठीक आहे, सकाळी नका करू, तुम्ही संध्याकाळी करू शकता, दुपारी करू शकता, पण त्या एकवीस दिवस किंवा अकरा दिवसामध्ये तुम्हाला एकच वेळ फिक्स करायची आहे आणि त्याच वेळेमध्ये तुम्हाला माहिती असेल की आपण कुठल्या टाइममध्ये फ्री असतो, त्या टाइममध्येच तुम्हाला बसून एका एका स्थानावरती बसून एकाच त्याच टायमिंगला तुम्हाला ती सेवा पूर्ण करायची आहे. असं नाही की आज सकाळी केलं उद्या संध्याकाळी केलं, त्यामुळे आपलं कसं होतं, आपलं पण कुठेतरी आपलं म्हणजे म्हणतो ना किंवा आपण त्या सेवेमधून कुठेतरी डिस्ट्रॅक्ट होतो. तर त्यामुळे आपण कटिबद्धता पाळूनच सगळ्या गोष्टी पाळूनच आपण त्या सेवा करायच्या आहेत. त्यामुळे एक म्हणजे रोज एकच टाइम ठरवा आणि त्या टायमिंगलाच ती सेवा पूर्ण करा. आणि हो, स्वामींच्या सानिध्यातच ती सेवा पूर्ण करायची आहे. ऑफिसमध्ये करू का, बेडरूममध्ये करू का, इकडे करू का, तिकडे करू का, नाही, स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसूनच तुम्हाला ती सेवा करायची आहे. ज्यांना कोणाला मांडी घालून बसायचा त्रास असेल त्यांनी काय करायचं आहे, तुम्ही खुर्चीवर आसन टाका, खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. पण बेडवर सोफ्यावर बसून सेवा करू का असे प्रश्न सुद्धा विचारू नका मला, तर ते सुद्धा चुकीचं आहे. तर काय करायचं तुम्हाला आता स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे आणि धूप म्हणजेच अगरबत्ती लावायची आहे, तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा. समोर पाट घ्यायचं, चौरंग घ्यायचं, त्याच्यावर तुम्हाला एक पेलाभर पाणी, स्टीलचा ग्लास घ्या, तांब्याचा पा ग्लास घ्या, किंवा तुमच्या घरामध्ये जास्त व्यक्ती असेल तर तांब्यावर पाणी घेतलं तरी चालेल. तुमच्या घरात जेवढे व्यक्ती आहेत तेवढ्या प्रमाणात प्यायचं पाणी घ्यायचं, शुद्ध प्यायचं पाणी त्या पेल्यात घ्यायचं, समोर ठेवायचं त्या पाटावरती, त्याच्यावरती आपल्याला हात ठेवायचा आहे. हात ठेवायचा आणि आपल्याला अकरा वेळेस अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण पूर्ण होईपर्यंत आपल्याला तो हात काढायचा नाही आहे. आता आता आपण तारक मंत्राचं पठण करत असताना एकाग्रता खूप जास्त महत्त्वाची आहे. जो आपण तारक मंत्र म्हणतो आहे तो डोळे मिटून त्या शब्दा शब्दाकडे आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे आणि कुठेतरी आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान चालू आहे त्यावेळेस आपल्या मनामध्ये असे विचार आणायचे आहेत, पॉझिटिव्ह विचार आपल्याला आणायचे आहेत की नाही, जे काय माझी समस्या आहे, संकट आहे, अडचणी आहे, त्यातून मी हळूहळू बाहेर पडतो आहे, माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं होतं आहे, स्वामींचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, सगळं काही माझ्या आयुष्यात चांगलं चालू आहे, असं तुम्हाला इमॅजिन करायचं, म्हणतात ना मॅनिफेस्टेशन. तर अशा प्रकारे तुम्हाला ते म्हणायचं आहे, म्हणजे विचार करायचे आहेत पॉझिटिव्ह आणि शब्दाकडे लक्ष ठेवायचं आहे तारक मंत्राच्या. आणि कसं असतं मग ते विचार आपल्या त्या पाण्यामध्ये, त्या पा जे पाणी आहे त्याच्यामध्ये ते पूर्णपणे आकर्षित होतं सगळ्या गोष्टी. आणि ते पाणी नंतर आपलं अकरा वेळेस पठण करून झालं. आता अकरा वेळेस ताई मोजायचं कसं? उजवा हात तर पाहता त्या ग्लासवर आहे, डावा हात आहे, डाव्या हाताच्या बोटावर मोजू शकता. शेंगदाणे घ्या, वाटाणे घ्या, एक एक एकदा म्हटलं की एक वाटाणा बाजूला करा किंवा जप युनिट असतं त्याच्यावर काउंट करा, अशा पद्धतीने करू शकता. ज्यांना कोणाला तारक मंत्र पाठ असेल त्यांना सोपं जाईल, पण ज्यांना कोणाला तारक मंत्र पाठ नाही आहे त्यांनी नक्कीच एका कागदावर लिहून घ्या, पी डी एफ काढा, त्याचा स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही अशा प्रकारे सुद्धा ते वाचून ते तारक मंत्र पठण करू शकता. हे झालं तुम्हाला आता. आणि हा अकरा वेळेस बोलून झालं की ते पाणी जे आहे तीर्थ, ते लगेच काय करायचं, घरातल्या सगळ्यांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायचं आहे. थोडंसं उरलं तर घरात शिंपडायचं सुद्धा आहे. अशा प्रकारे आता घरातले बाकीचे जे व्यक्ती आहेत त्यांचा विश्वास बसेलच असं नाही, त्याच्यामुळे जर ते नसेल पिणार, प्यायला नाही म्हणत असेल तर नक्कीच त्यांच्या प्यायच्या पाण्यामध्ये माठामध्ये टाका, कळशीमध्ये टाका, व्हेजिटेरियन म्हणजे शाकाहारी जे जेवण तुम्ही घरामध्ये बनवता त्यात सुद्धा तुम्ही त्या पाण्याचा चहामध्ये वापर करू शकता. त्याद्वारे सुद्धा तुम्ही त्यांना ते पाणी देऊ शकता, चालेल, काही हरकत नाही. आता हे झालं. आता तुम्ही म्हणताल की ताई पाण्या पाण्यावर हात ठेवूनच का अनुष्ठान करायचं तारक मंत्राचं? तर मंडळींनो, पाणी जे आहे, पाणी हे प्र म्हणजे एक ना प्रकारची स म्हणजे लहरी असतात किंवा जे सकारात्मक लहरी आहेत किंवा ज्या ऊर्जा आहे ती पूर्ण वातावरणात पूर्ण आकर्षित करण्याचं जे काम आहे, ती शक्ती आहे ती पाण्यामध्ये जास्त प्रमाणात असते. म्हणून पाण्यावरती हात ठेवून आपल्याला ती पूर्ण ऊर्जा जी लहरी आहे ज्या तयार होणार आहे तारक मंत्राचं पठण केल्याने आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी बघा वातावरण घरात तयार होतं तारक मंत्राच्या पठणाने. त्यामुळे नक्कीच करून बघा आणि त्या सगळ्या लहरी ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरतात आणि ते पाणी आपण जर पिलं पॉझिटिव्ह विचार ठेवून तर नक्कीच आपल्याला फरक जाणवतो. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत तारक मंत्राचे. तुम्ही सर्च करा वाटलं तर युट्यूबवरती भरपूर प्रमाणात तुम्हाला अनुभव भेटतील. म्हणून स्वतः सुद्धा एकदा करून बघा, भले तुम्हाला इतर कुठल्या सेवा जमतायत किंवा न जमतायत, पण नक्कीच ही सेवा मला तरी वाटतं काही अवघड असेल. तर या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजेच काय, तुम्ही अगरबत्ती बघा जी आपल्याला म्हणजे आयुर्वेदिक भेटतात बघा, केमिकलयुक्त नाही, आयुर्वेदिक अगरबत्ती घ्यायची. ती अगरबत्ती देवघरा देवघरासमोर तिथे लावायची आहे आणि समोर तो पेला ठेवायचा आहे प्यायच्या पाण्याचा. हात जोडून ती अगरबत्ती पेटवायची, हात जोडायचं आणि आपला अकरा वेळेस आपला जे तारक मंत्र ते म्हणायचं आणि जी काही रक्षा पडेल त्या अगरबत्तीची ती ते थोडीशी त्या पाण्यात टाकायची आणि जर केमिकल विरहित ती अगरबत्ती असावी याची काळजी घ्या. त्या पाण्यात टाकायची आणि ते पाणी सगळ्यांनी घरामध्ये प्यायचं आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही ते तारक मंत्राचं अनुष्ठान एकवीस अकरा दिवस करू शकता. तर हे झालं. आता हे जे आहे आता जे आपण अनुष्ठान करतो आहे तर म्हणतात ना बा आपण ते नियम पाळूनच गोष्टी केल्या पाहिजेत. आता हे अनुष्ठान करत असताना आपल्याला नियम कोणते पाळायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. तसं पाहायला गेलं तर स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला कुठल्या भक्तांना नियम पाळूनच त्या गोष्टी करा असं सांगितलं नव्हतं त्यावेळेस तरी. पण कसं आहे, नियम पाळून जर आपण एखादी सेवा पूर्ण केली तर नक्कीच मला असं वाटतं की त्या सेवेबद्दल आपण प्रामाणिक राहतो आणि कुठेतरी आपल्याला स्वतःला सुद्धा शिस्त लागते आणि एक म्हणतात ना एक चांगल्या गोष्टी सवय सुद्धा लागते. आणि ती ज्या जर आपण नियम पाळून जर सेवा पूर्ण केल्या तर नक्कीच त्याचे आपल्याला फळं सुद्धा चांगले भेटतात आणि लवकर तात्काळ फळप्राप्ती होत असते. तर अशा प्रकारे आता नियम काय आहेत, ही सेवा चालू असताना संकल्पयुक्त अनुष्ठान कुठलेही चालू असताना मांसाहार कडकडीत बंद करायचा, परान्न वर्ज्य करायचं, कोणाच्याही घरचं खायचं नाही, घरातली आई बहीण बायको असेल त्यांच्याच हातचं खायचं आहे, शेजारी नाही पाजारी नाही, ल कुठे नाही कुणा. आणि खूप ल म्हणजे तुम्ही समजा कामाला जात आहे, तिथे मेस चालू आहे किंवा मेस कॅन्टीनला खावंच लागतंय, तर मी एक सांगू इच्छिते, तुम्ही स्वतःचे पैसे देऊन तिथे तुम्ही खात असाल, त्यामुळे स्वतःच्या पैशाने आपण तिथे देऊन जर खात असू तर ते परान्न होत नाही. आणि जर कुठेतरी तुम्हाला जावंच लागतंय, जवळची व्यक्तीचं काम कार्यक्रम आहे, जावंच लागत आहे, तर तीन वेळा तुम्ही अगोदर तीन वेळा किंवा एक माळ घरातून गायत्री मंत्राचा जाप करून जायचं आहे.
जेणेकरून ते अन्न तुम्ही घेऊ शकता मग आणि जेणेकरून त्या अन्नाचे दोष तुम्हाला लागणार नाही. तर अशा प्रकारे व्यसन कुठल्या प्रकारचं घरामध्ये करायचं नाही आहे, भांडण तंटे किरकिरी घरामध्ये होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जी व्यक्ती ही सेवा करते आहे त्या व्यक्तीने कोणाची निंदा नालस्ती असेल, कोणाबद्दल ईर्ष्या बाळगणे असेल, कोणाबद्दल उणं तुणं बोलणं असेल, ह्या सुद्धा गोष्टी करायच्या नाही आहेत. आणि ही सेवा मासिक धर्म सुतक विटाळ आलं असेल तर नक्कीच ही सेवा थांबवायची आहे. मासिक धर्म असेल तर चार दिवस स्किप करायची, पाचव्या सहाव्या दिवसापासून तुम्ही त्या सेवेला कंटिन्यू करू शकता. पण सुतक विटाळ असेल तर थांबून तुम्हाला परत नंतर सुद्धा तुम्ही अनुष्ठान केलं प्रकट दिनाच्या नंतर सुद्धा जर काही अडचणी वगैरे असेल, तुम्हाला शक्य नसेल, लग्न कार्य घरामध्ये असतील तर तुम्हाला कुठलीच सेवा या दिवसामध्ये जमत नाही तर नक्कीच तुम्ही नंतर जरी केलं तरी सुद्धा चालेल, बारा महिन्यात कधीही केलं तरी चालेल. पण विशेष दिवस येणार आहे स्वामींचा प्रकट दिवस, त्याच्यामुळेच मी तुम्हाला ह्या सेवा सांगते आहे. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतीलच तुम्हाला की कशा पद्धतीने आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. अतिशय प्रभावशाली हा मंत्र आहे, ताकदवान मंत्र आहे. तुम्ही रोजच्या नित्यसेवेत जरी तुम्ही ह्या मंत्र रोज एकदा पठण जरी केला ना, रोज रोज बा तीनशे पासष्ट दिवस तरी सुद्धा तुम्हाला त्याची अनुभूती येणार म्हणजे येणार. एक प्रकारची ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा स्वतःच्या शरीरामध्ये संचारते आणि कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याची आपल्याला शक्ती मिळत असते या तारक मंत्राने. आणि एक आधार, एक म्हणतात ना, एक तरी मोठ्या व्यक्तीचा आधार म्हणतात पाठीवरती हात आहे असं आपल्याला वाटायला सुरुवात होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.